मार्गदर्शन ऐकायचं आहे.
असं उभंच धरा, मुलांकडे उभं.
राष्ट्रीय विद्यालय उदगीर या शाळेचे मुख्याध्यापक, आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय जाधव साहेब, त्याचबरोबर प्राथमिकचे मुख्याध्यापक कानवटे साहेब, कांबळे सर, आपल्या शाळेतील सर्व गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज काय आहे हो? महात्मा फुले यांची जयंती. हा, तारीख किती? आपण शिवजयंती कधी साजरी करतो? छान. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी कधी करतो? छान. आपल्या आजोबांची जयंती कधी आहे माहिती आहे का तुम्हाला? आपल्या आजोबाची जयंती माहिती आहे का आपणाला? माहित नाही. आपणाला आपल्या आजोबाची जयंती माहिती नाही. आपणाला आपल्या पंजोबाची जयंती माहिती नाही. परंतु आपणाला बाबासाहेबांची जयंती माहिती आहे. आपणाला महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती माहिती आहे. छत्रपती जयंती आपणाला माहिती आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती आपणाला माहिती आहे. बरोबर आहे? हा. मग आपण यांची जयंती साजरी का करतो हो? चांगलं काम केलेत म्हणून, समाजासाठी काम केलेत म्हणून. आपले आजोबा, आपले पंजोबा, आपले नातेवाईक हे फक्त स्वतःसाठी जगले, ते फक्त कुटुंबासाठी जगले, ते फक्त आपल्या परिवारासाठी जगले. परंतु महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, ही माणसं समाजासाठी जगली.
ह्या माणसांनी समाजाला कुटुंब मानलं. समाजाला कुटुंब मानून या समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी काम केलं. म्हणून महात्मा फुले यांची जयंती केवळ महाराष्ट्रातच नाही तर सबंध भारत देशभर साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती महाराष्ट्राच्या बाहेर सबंध देशभर साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा सबंध देशभर साजरी केली जाते, कारण यांचं कार्य जे आहे हे खूप महान, त्यांचं काम खूप मोठं आहे. त्यांनी समाजासाठी त्यांनी आपलं आयुष्य पूर्णपणे वाहिलं, अर्पण केलं. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पत्नीचं नाव कोणाकोणाला माहिती आहे? हा, सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंची जयंती आपण साजरी का करतो? कोणासाठी? मुलींसाठी शाळा चालू केली. कोण चालू केली? सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा चालू केली. ज्या सावित्रीबाई फुले यांनी मुलीसाठी पुण्यामध्ये भिडेवाड्यात पहिली शाळा चालू केली, त्या सावित्रीबाई फुलेंच्या पाठीमाग हा वाघ भक्कमपणे उभा होता. कोण? महात्मा ज्योतिबा फुले नावाचा वाघ सावित्रीमाई फुलेंच्या पाठीमाग खंबीरपणे उभा होता. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्यांदा आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीमाई फुले यांना शिकवलं, लिहायला वाचायला शिकवलं आणि नंतर त्यांनी पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस साली चालू केली. ज्या वेळेस सावित्रीबाई फुले हे शाळेमध्ये मुलींना शिकविण्यासाठी जायच्या त्यावेळेस त्यांना गावातील लोकांनी खूप त्रास दिला, पण त्या घाबरल्या नाहीत. का बरं? तर त्यांच्या पाठीमाग महात्मा ज्योतिराव फुले हे खंबीरपणे उभे होते. ज्योतिबांनी सावित्रीमाईंना सांगितलं, समाजाने कितीही विरोध केला तरी आपण माघार घ्यायची नाही, आपण चांगलं काम करतोय, समाजाच्या हितासाठी, समाजाच्या विकासासाठी आपण काम करतोय. चांगलं काम करत असताना कितीही विरोध झाला तर आपण माघार घ्यायची नसते. ही शिकवण ज्योतिबांनी सावित्रीबाई फुले यांना दिली आणि त्यामुळं सावित्रीबाई फुले ह्या खंबीरपणे काम करू लागल्या. ज्यावेळेस ते शाळेला जायच्या त्यावेळेस सावित्रीबाई फुले यांच्या अंगावरती लोक शेण फेकून मारू लागले, सडलेले टमाटे फेकून मारू लागले, चिखल फेकून मारू लागले, तरी सुद्धा सावित्रीबाई फुले डगमगल्या नाहीत.
त्यांनी आपलं काम अविरतपणे चालू ठेवलं आणि मुलींना शिकविण्यासाठी, मुलींच्या शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट केलं. बघा, त्या काळामध्ये ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जर हे शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं नसतं, समाज विरोध करतोय म्हणून त्यांनी ते काम तिथंच सोडून दिलं असतं, तर ह्या सावित्रीच्या लेकी आज शाळेमध्ये खंबीरपणे उभं राहून शिक्षण घेऊ शकल्या नसत्या. ज्योतिबा फुले यांनी सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की विद्येचं महत्व काय, शिक्षणाचं महत्व काय, हे ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये सांगितलं. आज आपण ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करतोय. ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपणाला एक संकल्प करायचा आहे मित्र हो, लक्ष द्या, इकडे बोलू नका. एक संकल्प करायचा आहे की त्या काळामध्ये कसलीही परिस्थिती उपलब्ध नसताना, प्रतिकूल परिस्थिती असताना ज्योतिबा फुले यांनी शिक्षण घेतलं, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण घेतलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षण घेतलं. बघा, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र वाचत असताना किंवा त्यांची माहिती वाचत असताना आपल्या लक्षात येत आहे की रस्त्यावर जे पोल आहेत त्या लाईटच्या बल्बच्या उजेडाला बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला. त्यांच्या घरामध्ये लाईट नव्हती, उजेड नव्हता, प्रकाश नव्हता, तर लाईटच्या पोलच्या उजेडामध्ये बसून बाबासाहेबांनी अभ्यास केला आणि त्यांनी देशाला राज्यघटना दिली, जी की जगानं सुद्धा त्या राज्यघटनेचा म्हणजे आदर करावा, सन्मान करावा, अशी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाला दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला या निमित्तानं हे सांग की त्या काळामध्ये कसलीही परिस्थिती उपलब्ध नसताना, प्रतिकूल परिस्थिती असताना हे महामानव शिकले, मोठे झाले, आपल्या कुटुंबाचा विकास केला, समाजाचा विकास केला. आपल्या घरामध्ये आपल्या पालकांनी आपल्यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बोलू नका रे पाठीमागा छोटे.
बघा, आपण शिकावं, आपण मोठं व्हावं, आपला विकास व्हावा, आपलं पोरग चांगल्या नोकरीला लागावं, आपलं पोरग शिकून चांगलं बनावं, एक माणूस बनावं, म्हणून आपले आई वडील आपल्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. बरोबर आहे? आपला ज्योतिबा कुठंतरी दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करतोय, आपला ज्योतिबा कुठंतरी वीटभट्टीवर जाऊन काम करतोय, आपला ज्योतिबा कुठंतरी उसाच्या फडामध्ये जाऊन काम करतोय, आणि आपल्या ज्योतिबाच्या सोबत आपली सावित्री माय आपल्या बापाच्या म्हणजे आपल्या ज्योतिबाच्या खांद्याला खांदा लावून मोलमजुरी करते. म्हणजे आपले आई वडील हे अतिशय कष्ट करतात. मला जाणीव आहे की आपण सर्वसामान्य कुटुंबातली लेकरं आहोत, आहेत की नाही? आपण गरिबांची लेकरं आहेत, आहेत की नाही? आपण सर्वजण गरिबांची लेकरं आहोत, आपण सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातली लेकरं आहोत. काय करतात आपले आई वडील? काम करतात. त्यासाठी कोणाकोणाचे आई वडील काम करतात सांगा बरं? मी सुद्धा शेतकऱ्याचं लेकरू आहे. बघा, एवढ्या विद्यार्थ्यांचे आई वडील कष्ट करतात, काम करतात. ठीक आहे, हात खाली घ्या. मित्र हो, आता आपण या जयंतीच्या निमित्तानं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, एक संकल्प केला पाहिजे. काय संकल्प केला पाहिजे? आपले आई वडील वाटेल ते काम करतात, आपले आई वडील कष्ट करतात, आपले आई वडील वीटभट्टीवर कामाला जातात, आपले आई वडील कुठंतरी आडतीवरती कामाला जातात. एवढंच नाही तर आपले आई वडील कुठंतरी कोणाच्या तरी शेतामध्ये सालगडी म्हणून काम करतात. करतात की नाही? भाजीपाला विकतात, ऑटो चालवतात, टेम्पो चालवतात, मिस्त्री काम करतात, मिस्त्रीच्या हाताखाली काम करतात. करतात की नाही? बघा, इथं बसलेल्या ठिकाणी आपणाला ऊन लागतंय म्हणून आपण सावलीला सावलीला बसतोय. अरे आपला बाप जिथं काम करतोय तिथं आपल्या बापाला, तिथं आपल्या माईला कोण सावली देते का बघा? आपल्या बापानं कधी विचार केलाय का की इथं आता ऊन लागायलंय, इथं आता खूप तापलेलं ऊन आहे, आता ऊन लागायलंय, मी हे काम सोडून घरी जातो. जमते बापाला असं म्हणायला आपल्या? नाही जमत मित्र हो. आपल्या आईला जमतंय का असं म्हणायला? वीटभट्टीवरती काम करत असताना मिस्त्रीच्या हाताखाली मालाचे असताना, कुठंतरी सडकेचं काम करत असताना, रोडचं काम करत असताना गिट्टीनं भरलेली टोपली आहेत, वाळून भरलेली टोपली आहेत. आपली माय उचलते, डोक्यावर घेते. विटाने भरलेलं टोपलं आपली आई डोक्यावर घेते उचलून. ऊन लागले म्हणून तिला बसायला जमत नाही, तिला बसायला मिळत नाही. पाऊस यायलाय म्हणून तिला बसायला मिळत नाही. ती म्हणते, मला कितीही कष्ट करायची वेळ आली तरी चालेल. काय म्हणते आपली आई? मला कितीही कष्ट करायची वेळ आली तरी चालेल, परंतु माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू शिकून मोठं झालं पाहिजे.